नमस्कार मित्रांनो, आताच पार पडलेल्या पेठ नाका मैदानावर बकासूर बैलाला पब्लिकने दगडमार केली आणि त्याचबरोबर मोहिल शेठ धुमाळ यांचे मामा सचिन मामा यांनासुद्धा दगड लागलेली आहेत आणि हे जखमी झालेले आहेत. तर मित्रांनो, आपण मोहिल शेठ धुमाळ यांनी केलेले फोनवरील संभाषण ऐकूया.
बोला की.
कसं काय पब्लिक आहे?
दगडी घातल्या पब्लिकनी.
हा ना, डोक्याला ताण येडचं काय पब्लिक.
मामा बेशुद्ध पडले वाटतं.
कुठलं?
सचिन मामा.
कस काय?
मग आपल्या बैलावर दगडी घालायला गेल्या, त्याच्या ड्रायव्हरवर दगडी बसल्या.
होय.
हा, आमच्या ड्रायव्हरला बी लागले, बैलाला बी लागले.
बकासूरला?
हा, पायाला मा- पायावर दगडी बसल्या बैलाच्या.
अरे, घातली, अवघडच झालं की.
हे लोक करते जिंकण्यासाठी. तुम्ही एखादी व्हिडिओ बनवा त्याच्या.
करतो करतो, टाकतो. ठीक ठीक.
असं नाही केलं पाहिजे.
चुकीचं आहे ना, मारा बिरायचं एखादा माणूसला का?
आणि ड्रायव्हर ते बैलांचं जाऊ दे, बैल मुका ड्रायव्हर जाईल ना त्याच्या आईला त्याच्या.
सचिन मामा लय लागले होय.
त्याला म्हणते चक्कर आली होती म्हणते मला.
ठीक ठीक.
हा.
कर घरी गेला आपण.
हा.
मित्रांनो, फायनलमध्ये या मैदानावर बकासूर हा दुसऱ्या पाठीमध्ये होता आणि मथुरची गाडी ही कडेने लागली होती आणि ज्या वेळेला बकासूर, मथुर आणि सर्व बैलांवर दगडफेक करण्यात आली आणि त्याच वेळेला बकासूरने आपली पाठी सोडली आणि तो दुसऱ्या पाठीमध्ये धावू लागला. तर मित्रांनो, असे हे पेठ नाक्याचे नियोजन होते, मैदानाचे अतिशय चुकीचे नियोजन होते आणि यामध्ये बकासूर आणि सचिन मामा हे जखमी झालेले आहेत. तर मित्रांनो, पाहूया पुढील व्हिडिओमध्ये काय अपडेट येत आहे. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.